जळगाव जनता सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा छत्रपती संभाजी नाट्यगृहात पार पडली. बँकेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय डॉ. अविनाश आचार्य यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून सभेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी केशव स्मृती सेवा संस्था समूहाचे प्रमुख भरतदादा अमळकर यांना डिलीट पदवी प्रदान करण्यात आल्याने त्यांचा सत्कार करण्यात आला. तसेच जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार स्मिता वाघ व रावेर लोकसभा मतदारसंघाच्या नवनिर्वाचित खासदार तथा केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या अभिनंदनाचा ठराव पास करण्यात आला. या प्रसंगी जळगाव जनता सहकारी बँकेचे अध्यक्ष सतीश मदाने, उपसंचालक अनिल राव, डॉक्टर आरती संजीव हुजूरबाजार, हरीश यादव व डॉक्टर अतुल सरोदे यांच्यासह संचालक मंडळ उपस्थित होते. सर्वसाधारण वार्षिक सभेमध्ये बँकेच्या प्रगतीचा आढावा यावेळी सभासदांना देण्यात आला. सर्व सभासदांमुळेच बँक प्रगती करत असल्याचे मत बँकेचे अध्यक्ष सतीश मदाने यांनी मांडले.
FSWM चा क्रायटेरिया कंटिन्यू राहिला, निकष पूर्ण राहिलेले आहेत, ते थोडक्यात मांडतो. भांडवल पर्याप्त प्रमाण CRAR, जे आपल्याला 12 अधिक 1 13 टक्क्याची निकष पूर्ण करावं लागतं. आपण एकूण 15.67% एवढं निकष
आणि मग नंतर संघाची प्रेरणा, दादांचा आशीर्वाद, तर अन्य कुठल्या कामाचं आकर्षण न वाटता दादांबरोबरच्या सेवा कार्यात आलो. आणि जळगाव जनता सहकारी बँक, केशवस्मृती सेवा समूह हा सगळा प्रवास अत्यंत तरुणपणापासून जवळून प्रथम पुरुषी बघता आला. मला असं वाटतं की हा माझ्या जीवनातला एक भाग्याचा आणि सौख्याचा प्रसंग आणि प्रवास आहे असं मला वाटतं. आचार्यदादांच्या बरोबरच असताना विवेकानंद प्रतिष्ठान या शैक्षणिक प्रकल्पाची सुरुवात करायचं भाग्य मला मिळालं.
अविनाश दादा आचार्य यांनी केली. सब समाज को लिए साथ में आगे है बढ़ते जाना या विचाराने सुरुवातीस दोन खोल्यांच्या सुरू झालेल्या आपल्या बँकेच्या आज विस्तार स्वमालकीच्या प्रशस्त सात इमारतीमध्ये 3345 कोटीचा व्यवसाय, सुमारे 3 लाखावरील संतुष्ट ग्राहक असा आहे. तसेच यावर्षी देखील निव्वळ NPAचे प्रमाण 0% राखण्यात आपली बँक यशस्वी झाली आहे. ही प्रगती तुम्हा सर्व सभासद ग्राहकांच्यामुळे शक्य झाली आहे. छोट्या लोकांची मोठी बँक असलेली आपली बँक ही खानदेशातील एक नंबरची सहकारी.
मनुष्य निर्माण हा सर्व मानवी प्रयत्नातील मूलभूत प्रयत्न होय. जेव्हा मनुष्य घडतो तेव्हा ओघाने समाज आणि राष्ट्र दोन्ही घडत असतात. राष्ट्राच्याच काय, पण विश्वाच्या पुनरुत्थानासाठी.